नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh-6 या चॅनलवर संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत ज्ञानेश्वर माऊलींचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत ज्ञानेश्वर माऊलींच्या तेजस्वी जीवनकथेला सुरुवात करूयात. मंत्र्यांच्या आणि वाद्यांच्या गजरात ते तुळशीचं लग्न पार पडलं होतं. साऱ्या उपस्थितांना बत्ताशाचा प्रसाद वाटण्यात आला. गोरसपानही झालं. तो छोटा लग्न मंडप रिता झाला तेव्हा सर्व मंडळी आत गेली. जेवणाच्या आधी दिवाणखान्यात बसून काही काळ गप्पागोष्टी झाल्या. उमाबाई आणि रुक्मिणी काही काळ एका बाजूला उभ्याच राहिल्या होत्या. उमाबाई सहजगत्या म्हणाल्या, तुळशीमाईवर चार अक्षदा पडल्या म्हणजे दिवाळीच्या कामाचा भार हलका होतो. उपवर मुलीचं लग्न पार पडलं म्हणजे हायसं वाटतं त्याप्रमाणे. त्यावर विठ्ठलपंत काहीही बोलले नाहीत. गप्प बसून होते, गोठ्याकडे दृष्टी लावून. मग उमाबाईंनी त्यांना विचारलं, या तुळशीचं लग्न कृष्णाशी लावतात त्याचा अर्थ काय? विठ्ठलपंतांनी उत्तर दिलं, तसा शास्त्राधार सांगता येणार नाही. परंतु शास्त्रात रूढी भली असी या न्यायानं त्याचा अर्थ सांगतो. भगवान श्रीकृष्णाची अवतार समाप्ती झाली तेव्हा त्यानं सत्यभामेला आपल्याबरोबर नेलं आणि रुक्मिणीला सांगितलं की तू या जगी तुळशीच्या रूपानं वास्तव्य कर आणि लोकांच्या कल्याणाकडे लक्ष ठेव. तेव्हापासून श्रीकृष्णाचं आणि या रुक्मिणीरूपी तुळशीचं लग्न लागलेलं आहे. काही वेळ थांबून विठ्ठलपंत म्हणाले, जे शास्त्रात सापडत नाही ते या रूढीत सापडतं आणि ज्या रूढीमध्ये माणसाचं हित सामावलेलं असतं त्या रूढीला माणसानं अवश्य वंदन करावं, त्या रूढीसमोर अवश्य नतमस्तक व्हावं. वितंडवाद माणसाच्या प्रगतीला नेहमी हानिकारक होतो, ही गोष्ट माणसानं सदैव ध्यानात ठेवावी. तत्वनाश होतो. सिद्धोपंतांना विठ्ठलपंतांचे पुन्हा अपरंपार कौतुक वाटले. या तरुणानं केवळ शास्त्र अध्ययन केलं नसून प्रचलित रूढीचाही परामर्श घेतलेला आहे या विचारानं त्यांच्या कौतुकात चांगलीच भर पडली. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूया. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.